मराठा आरक्षणावर सर्वोच्च न्यायालयातून मोठी बातमी. मनोज जरांगे पाटील एकीकडे मराठा आरक्षणासाठी आंदोलनाच्या तयारीत असतानाच दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयातून मराठा आरक्षणावर मोठी बातमी आहे. मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्र सरकारने दाखल केलेली क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारले आहे. त्यामुळे मराठा आरक्षणावर सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने सुनावणीची तारीखही दिली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचं काय होणार याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मनोज जरांगे पाटील आता काय निर्णय घेणार याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मराठा आरक्षण निर्णयाचा फेरविचार व्हावा आणि पुन्हा एकदा बाजू ऐकून घेतली जावी म्हणून महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली होती. ही याचिका सर्वोच्च न्यायालयाने दाखल करून घेतली आहे. तसेच येत्या 24 जानेवारी रोजी या याचिकेवर सुनावणी ठेवली आहे. सरन्यायाधीशांसह 4 न्यायाधीशांसमोर या याचिकेवर सुनावणी होणार आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. याचाच अर्थ येत्या 24 जानेवारी रोजी परत एकदा मराठा आरक्षणावर सुनावणी होणार आहे. कोर्टाने क्युरेटिव्ह पिटिशन नाकारली नाही, म्हणजेच ही याचिका स्वीकारली आहे. त्यामुळे त्यावर आता सुनावणी होईल. या सुनावणीत मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल असा विश्वास मराठा आरक्षणातील एक याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी सांगितलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.